नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे S S C education Spardha या यूट्यूब चॅनलवर. आज बघणार आहोत मित्रांनो आपण खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी तीन आणि चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या तारखेमधल्या. पहिला प्रश्न असा आहे, सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे आरती सरीन हे उत्तर योग्य उत्तर आहे. सशस्त्र सेना वैद्यकीय सेवा महासंचालकपदी आरती सरीन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, जम्मू काश्मीरचे अठरावे पोलीस महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नलिन प्रभात यांनी जम्मू काश्मीरचे अठरावे पोलीस महासंचालक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, सामाजिक क्षेत्रातील योगदानासाठी योगदानासाठी पंचवीसवा लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे राजर्षी बिर्ला यांना पंचवीसवा लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेने औद्योगिक संस्थेचे नामकरण काय करण्यात आलेले आहे? तर मुंबईच्या कुर्ला येथील शासकीय औद्योगिक संस्थेचे महाराणा प्रताप शासकीय अधिकारी संस्था असे नामकरण करण्यात आलेले आहे. नेक्स्ट प्रश्न, भारतीय क्रिकेट संघाने मायदेशात सलग किती कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकूण अठरा कसोटी मालिका जिंकण्याचा पराक्रम केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, पेरूतील लिमा येथे सुरू असलेल्या I S S F junior जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत दहा मीटर एअर रायफल प्रकारात पार्थ राकेश माने याने वैयक्तिक आणि सांघिक गटात किती सुवर्णपदक पटकावलेले आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोन सुवर्णपदक पटकावलेले आहेत राकेश माने यांनी.
नेक्स्ट प्रश्न असा आहे, South Asian Football Federation Under Seventeen Championship दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या देशाने जिंकलेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे भारत या देशांनी South Asian Football Federation Under Seventeen Championship दोन हजार चोवीस जिंकलेली आहे आपल्या भारत देशाने. नेक्स्ट प्रश्न, अनुराग जैन यांची कोणत्या राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? अनुराग जैन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मध्य प्रदेश या राज्यासाठी अनुराग जैन यांची मुख्य सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, भारत आणि कझाकिस्तान यांच्यात काजिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास कुठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड या ठिकाणी भारत आणि कझाकिस्तान यांच्यात काजिंद दोन हजार चोवीस संयुक्त सैन्य अभ्यास आयोजित करण्यात आलेला आहे उत्तराखंडमध्ये. नेक्स्ट प्रश्न असा आहे, भारतीय क्रिकेट संघाचा खेळाडू आर अश्विनने कसोटी इतिहासात किती वेळा मालिकावीरांचा किताब मिळवण्याचा विश्वविक्रम केलेला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एकूण अकरावा वेळा आर अश्विन यांनी मालिकावीरांचा किताब मिळवण्याचा विश्व विश्वविक्रम केलेला आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, नुकतीच महाराष्ट्रातील कोणत्या भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे? तर आपली मराठी मायबोली मराठी भाषेला नुकताच महाराष्ट्रातील भाषेला केंद्र सरकारकडून अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, नुकतेच देशातील किती भाषांना केंद्र सरकारकडून अभिजात भाषांना भाषांचा दर्जा दिलेला आहे, प्राप्त झालेला आहे? तर उत्तर आहे सहा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला आहे. नेक्स्ट प्रश्न, कोणत्या कालावधी दरम्यान देशात दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जात आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दोन ते आठ सप्टेंबर या कालावधी दरम्यान दरवर्षी वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो.
नेक्स्ट प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष या अभियानाची सुरुवात कोणत्या राज्यातून केलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे झारखंड या राज्यातून धरती आबा ट्रायबल विलेज उत्कर्ष अभियानाची सुरुवात केलेली आहे झारखंड या राज्यामध्ये. कोणी केली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे आपला भारत. या ठिकाणी पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन आपल्या भारत देशामध्ये करण्यात येणार आहे. नेक्स्ट प्रश्न, I C C women's T twenty world cup दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? उत्तर आहे यू ए ई, युनायटेड अरब अमिरात या ठिकाणी I C C women's T twenty world cup दोन हजार चोवीसचे आयोजन यू ए ई या देशात करण्यात येणार आहे. नेक्स्ट प्रश्न, क्लाउडिया शिनबाम ने कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मेक्सिको या देशाच्या राष्ट्रपती म्हणून शपथ घेतलेली आहे. नेक्स्ट प्रश्न, कोणता देश जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादक देश बनलेला आहे? तर आपला भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा इथेनॉल उत्पादन देश बनलेला आहे. नेक्स्ट प्रश्न, जन सुराज पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना कोणी केलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे प्रशांत किशोर यांनी जन सुराज पार्टी राजकीय पक्षाची स्थापना केलेली आहे. नेक्स्ट प्रश्न असा आहे, भारतीय वंशाचे व्यक्ती रवी आहुजा यांची कोणत्या कंपनीच्या सी ई ओ पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सोनी पिक्चर एंटरटेनमेंट या कंपनी कंपनीच्या सी ई ओपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची करण्यात आलेली आहे? रवी आहुजा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजेच तुम्हाला येणारे पुढील व्हिडिओ मिळतील.